नमस्कार मंडळी, आज आपण चिनी भाषेत आपल्या आवडीनिवडी आणि मतं कशा व्यक्त करायच्या हे शिकणार आहोत एका छोट्याशा कथेच्या माध्यमातून. समजा तुम्हाला एखादी गोष्ट खूप आवडली तर तुम्ही मला आवडते या अर्थासाठी 我喜欢 उशकुड असे म्हणू शकता. मला हा चित्रपट खूप आवडतो असे म्हणण्यासाठी चिनी भाषेत 我喜欢这件电影 GNDN असे बोला. याउलट जर एखादी गोष्ट तुम्हाला आवडली नाही तर मला आवडत नाही याकरिता 我不喜欢 जोड हा शब्दप्रयोग वापरा. मला हा रंग आवडत नाही या वाक्याचे चिनी भाषांतर 我不喜欢这个颜色 जो डी स्फॉन्जो असे होईल. आता जर तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दल तुमचे मत व्यक्त करायचे असेल तर माझ्या मते या सुरुवातीसाठी 我觉得, 我觉得, 我觉得 वापरा. माझ्या मते हा प्रस्ताव खूप चांगला आहे हे चिनी भाषेत 我觉得这个方案很好, 我觉得就可以 असे व्यक्त करता येईल. कधी कधी आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने आपले मत मांडतो, जसे की मला वाटते की त्यासाठी 我觉得这个 हा शब्दप्रयोग योग्य आहे. मला वाटते की आपण लवकरच यश मिळवू हे वाक्य चिनी भाषेत 我觉得咱们胜利会非常重要这个目标的成功 असे म्हणता येईल. आणि जेव्हा तुम्ही दोन गोष्टींची तुलना करून एखादी अधिक चांगली आहे असे सुचवू इच्छिता तेव्हा 比这个好这个 याचा उपयोग होतो. लाल रंगाच्या गाडीपेक्षा निळा रंग जास्त चांगला आहे असे सांगण्यासाठी 蓝色比这比红色比这个好这个这个这个这个这个 असे बोला. तर अशा प्रकारे आपण चिनी भाषेत आपल्या भावना आणि विचार व्यक्त करू शकतो. पुढच्या वेळी नवीन शब्द शिकूया.